एका गावात एक माणूस राहत होता. तो स्वतःला फारच शहाणा समजत होता. पण त्याची गाय मात्र खूपच खोडकर होती. ती रोज काही ना काही गोंधळ घालत असे. तो म्हणाला, आज मी हिला धडा शिकवतो. त्याने गायीला दोरीने बांधलं आणि स्वतः फार हुशार असल्यासारखा हसला. पण पुढच्याच क्षणी गाय धावली आणि गाववाला चिखलात पडला. सगळे गावकरी हसू लागले आणि गाय मात्र शांत उभी होती. तो म्हणाला, शहाणा मी नाही, ही गाय आहे. तेव्हापासून तो कमी शहाणा आणि गाय जास्त हुशार झाली. स्वतःला फार शहाणा समजणं हेच सगळ्यात मोठं मूर्खपण असतं.